उमाकांत दाभोळे यांची इचलकरंजी विधानसभा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय जनता इचलकरंजी शहर कार्यकारिणी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री सुरेश हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते हिंदूराव शेळके, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, जिल्हा उपाध्यक्ष मनोज हिंगमिरे उपस्थित होते. यावेळी प पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने देशात सर्व क्षेत्रात प्रचंड गतीने केलेल्या विकासामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे नाव उंचविले आहे. राज्यातही त्याचप्रमाणे गतिशील सरकार सर्वसामान्यांसाठी काम करीत आहे. येणाऱ्या काळात सर्व निवडणुका होत असून पुन्हा एकदा देशात मोदी सरकार आणण्यासाठी सर्व निर्वाचित पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते यांनी जोमाने कामाला सुरुवात करावी असे सांगितले. भारतीय जनता पार्टीचे काम समाजातील प्रत्येक घटकात वाढवून त्यांच्या समस्या सोडवून पक्ष विस्ताराचे काम करून सशक्त संघटना निर्माण करण्यासाठी आपण आपण प्रयत्न करावे असे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी सांगितले. या निवडीबरोबरच इतर आघाडी पदाधिकारी करण्यात आल्या. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते मिश्रीलाल जाजू, पांडुरंग मातुगडे, दीपक राशीनकर, रणजित अनुसे, मनोज साळुंके, प्रसाद खोबरे, सौ विजया पाटील, सौ रमा फाटक, सौ नीता भोसले, सौ संगीता घोरपडे, सौ निर्मला मोरे, सौ योगिता दाभोळे, सौ माधवी मुंडे, सौ शबाना शहा, सुप्रिया मजले, चंद्रकांत चौगुले, राजेंद्र पाटील, व्रत जोशी, बाळासाहेब पाटील, प्रवीण पाटील, अमित जावळे, प्रदीप कांबळे तसेच बूथ प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे आभार नामदेव सातपुते यांनी मानले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.